शेतकरी मित्रो नमस्कार, जय SCT वैदिक. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. रासायनिक खतांना वैतागलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही बातमी नक्कीच एक मोठा आशेचा किरण आहे. SCT वैदिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मागच्या काही महिन्यांपूर्वी सम्राट शक्ती मिराकल ह्युमस गोल्ड नावाची जी दाणेदार खतं लॉन्च केली गेली मित्रांनो, त्या वैदिक दाणेदार खतांची जादू आता हळूहळू पूर्ण महाराष्ट्रामधून बघायला मिळते. योगेश ढाले हे जे पोलीस आहेत त्यांच्या शेतामध्ये आपण त्यांच्या कापसाच्या झाडाखाली त्यांनी वरचेवर जेव्हा हे सम्राट शक्ती मिराकल ह्युमस गोल्डचे दाणेदार खत टाकलं तेव्हा त्यांच्या कापसाची मुळी कशा प्रकारे त्या दाण्यांमध्ये पूर्णपणे अशी पसरली आहे, त्याचं जाळं विणलंय हे आपण बघू शकतो. त्याचसोबत सतीश पाटील माढा सोलापूर या शेतकऱ्यांच्या कोबीच्या प्लॉटमध्ये सतत चालणाऱ्या पावसामुळे त्यांना खत टाकता नाही आलं म्हणून त्यांनी वरचेवर सम्राट शक्ती मिराकल ह्युमस गोल्डचं दाणेदार खत टाकलं SCT वैदिकचं, आणि आपण ते चमत्कार बघू शकता मित्रांनो. ज्याप्रमाणे लहान मुलांनी गुलाबजाम खावं त्याप्रमाणे संपूर्ण दाणेदार खतावरती त्या कोबीची पांढरी मुळी अशी एकदम जाळी करून पसरलेली आहे मित्रांनो. हे बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की जगामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की कुठल्या दाणेदार खतामध्ये झाडाच्या पांढऱ्या मुळीने अशा प्रकारे जाळं केलंय. मित्रांनो, आजपर्यंत सम्राट शक्ती मिराकलच्या माध्यमातून कोरडवाहू शेतकऱ्यांना अतिशय जबरदस्त असे रिझल्ट मिळत आहे. बागायतदार शेतकरी देखील आपल्या बेसल डोसमध्ये कृषी अमृत सोबत याचा वापर करताय आणि अतिशय सुंदर असे रिझल्ट मिळत आहे. सर्वांनी येणाऱ्या सीझनमध्ये कृषी अमृत आणि सम्राट शक्ती मिराकल आणि ह्युमस गोल्ड या चार दाणेदार खतांचा कृषी अमृत सोबत त्यांनी बेसल डोस आपल्या जमिनीमध्ये टाकावा आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भरघोस उत्पन्न घ्यावं. धन्यवाद.